2024 हे वर्ष भारतासाठी, इनफॅक्ट संपूर्ण जगासाठी सर्वात उष्ण वर्ष होतं. गेल्या वर्षी आपल्या देशामध्ये 554 दिवस उष्णतेच्या लाटेचा फटका बसला होता. साधारणपणे एप्रिल ते जून या कालावधीमध्ये सतत 5 ते 6 दिवस उष्णतेच्या लाटा सुरू राहतात, परंतु यावर्षी 10 ते 12 दिवसांचे अनेक लूप असू शकतात असा अंदाज हवामान विभागानं वर्तवलेला आहे. एप्रिल महिन्यासह पुढील 3 महिन्यांच्या हवामानाचा अंदाज IMDने सोमवारी जाहीर केला, ज्याच्यानुसार एप्रिल महिन्यात आणि एप्रिल ते जून या उन्हाळ्याच्या हंगामामध्ये दिवसा आणि रात्रीच्या तापमानाचा पारा हा सरासरीच्या वर राहण्याची शक्यता आहे. भारतीय हवामान विभागाच्या मते यावर्षी देशातील उत्तर पश्चिम राज्यांमध्ये म्हणजेच हरियाणा, पंजाब, राजस्थान, हिमाचल प्रदेश, जम्मू आणि काश्मीर, उत्तराखंड यासह दिल्ली येथे उष्णतेच्या लाटेच्या दिवसांची संख्या दुप्पट होण्याची शक्यता आहे. यासोबतच एप्रिल, मे आणि जून या 3 महिन्यांमध्ये देशभरामध्ये किमान आणि कमाल तापमान सरासरीपेक्षा जास्त राहण्याचा अंदाज आहे. उष्णतेच्या झळांच्या तीव्रतेमध्ये आणि एकूण दिवसांमध्ये वाढ होण्याचा सुद्धा अंदाज आहे. काय आहे संपूर्ण विषय ते आपण जाणून घेऊयात. तसेच हवामान विभागानं पुढील 3 महिन्यांसाठी नेमका काय अंदाज सांगितलेला आहे ते सुद्धा आपण पाहूयात. नमस्कार, मी अनुराज जाधव bolbhiduवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. आपण सुरुवातीला उष्णतेच्या लाटेच्या दिवसांची संख्या एका वर्षभरामध्ये 554 अशी सांगितली. एका वर्षामध्ये 365 दिवस असताना 554 दिवस उष्णतेची लाट कशी काय असू शकते असं जर का वाटत असेल तर सांगतो. समजा एका महिन्यामध्ये महाराष्ट्रामध्ये 10 दिवस, राजस्थानामध्ये 15 दिवस, उत्तर प्रदेशमध्ये 12 दिवस, बिहारमध्ये 8 दिवस उष्णतेची लाट जर का असेल तर ह्या सगळ्या दिवसांची टोटल केली असता उष्णतेच्या लाटेचे दिवस 45 असे मानलं जातं. याचा अर्थ असा की त्या महिन्यामध्ये या 4 राज्यांमध्ये उष्णतेच्या लाटेच्या घटनांची एकूण संख्या 45 आहे. त्याचप्रमाणे 2024मध्ये उष्णतेच्या लाटेचे दिवस होते 554, म्हणजेच ही संख्या देशातील एकूण उष्णतेच्या लाटेच्या घटनांची आहे, कॅलेंडर दिवसाची ही संख्या नाही, हे या ठिकाणी समजून घेणं गरजेचं आहे. आता IMDने सध्या काय अंदाज दिलेला आहे ते सांगतो. हवामान विभागाचे महासंचालक डॉक्टर मृत्युंजय महापात्रा यांनी सोमवारी एप्रिल, मे आणि जून या 3 महिन्यांचा हवामानाचा अंदाज जाहीर केला. त्यांच्यानुसार कोकणापासून खालील पश्चिम किनारपट्टीचा भाग वगळता उर्वरित देशामध्ये किमान आणि कमाल तापमान हे सरासरीपेक्षा जास्त राहण्याचा अंदाज आहे. यंदा उन्हाळ्याच्या उष्णतेच्या तीव्रतेची झळा जी आहे ती सुद्धा वाढणार आहे आणि उष्णतेच्या झळांचे दिवस सुद्धा वाढणार आहेत. आणि एप्रिल ते जून या 3 महिन्यांमध्ये मध्य भारतामध्ये सरासरी 4 ते 7 दिवस उष्णतेच्या झळांचा सामना करावा लागतो. यंदा या उष्णतेच्या झळांचे दिवस जे आहेत हे 10 ते 11 दिवस असू शकतात. मगाशी मी जे म्हणलं लूप जे आहेत याची संख्या वाढू शकते. झारखंड आणि ओदिशामध्ये झळांचे दिवस जास्त राहण्याची शक्यता त्यांनी वर्तवलेली आहे. याच IMDने दिलेल्या माहितीनुसार पुढील 3 महिन्यांमध्ये दक्षिण मध्य महाराष्ट्र, कर्नाटक आणि केरळचा दक्षिण भाग या ठिकाणी कमाल तापमान हे सुद्धा सरासरीच्या दरम्यान राहण्याची शक्यता आहे.
राज्यात आणि देशात इतरत्र कमाल तापमान सरासरीच्या वर राहण्याची शक्यता आहे. याच काळामध्ये देशाच्या बहुतांश भागामध्ये किमान तापमान सरासरीपेक्षा जास्त नोंदवलं जाण्याची सुद्धा शक्यता आहे. एप्रिल महिन्यामध्ये आणि मे जून याही काळामध्ये रात्री आणि दिवसा तापमान जे आहे हे सरासरीच्या वर राहणार आहे. जनरली आपण जर का बघितलं तर दिवसा तापमान जास्त असतं आणि रात्रीच्या टायमाला तापमान जे आहे झपाट्याने खाली येतं, पण यावेळेस रात्रीच्या वेळेसुद्धा दिलासा मिळण्याची शक्यता नाही असं IMD सांगतंय. मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्याच्या काही भागांमध्ये उष्णतेच्या लाटांचे दिवस सरासरीपेक्षा 7 ते 8 दिवस जास्त असू शकतात. एप्रिलमध्ये कोकण, दक्षिण मध्य महाराष्ट्र आणि लगतच्या मराठवाड्यामध्ये सरासरी इतका किंवा त्यापेक्षा जास्त पाऊस होण्याची शक्यता अधिक असल्याचं सुद्धा त्यांनी त्यांच्या अंदाजामध्ये सांगितलेलं आहे. यासोबतच पुढील काही दिवस उन्हाळ्याच्या झळा कमी होऊन दमट वातावरण असणार आहे आणि त्याच्यामुळे राज्याच्या काही भागामध्ये पाऊस होण्याची शक्यता सुद्धा त्यांनी वर्तवलेली आहे आणि पुढील 4 ते 5 दिवस असंच वातावरण राहणार आहे. आता बघा, कोणता दिवस उष्णतेची लाट मानला जातो हे सुद्धा आपण समजून घेणं गरजेचं आहे. सपाट, डोंगराळ आणि किनारी भागांसाठी उष्णतेच्या लाटेची परिस्थिती ही निश्चित करण्यासाठीचे पॅरामीटर जे आहेत हे वेगवेगळे आहेत. जर का सरासरी तापमान हे सामान्य तापमानापेक्षा 5 अंश सेल्सिअसपेक्षा जास्त असेल तर तो दिवस उष्णतेची लाट आहे असं मानलं जातं. डोंगराळ भागामध्ये कमाल तापमान 30 अंश सेल्सिअसपेक्षा जास्त असतं. किनारी क्षेत्रामध्ये जर का आपण बघितलं तर कमाल तापमान 37 अंश सेल्सिअसपेक्षा जास्त असतं. मैदानी भागामध्ये हेच 40 अंश सेल्सिअसपेक्षा जास्त असते. जर का सामान्य तापमान जे आहे हे 6.5 अंश सेल्सिअस किंवा त्याच्याहून जर का अधिक वाढलं तर उष्णतेची झळा आहे किंवा उष्णतेची लाट आहे असं मानलं जातं. यावर्षी देशाच्या बहुतेक भागामध्ये तापमान हे जर का बघितलं तर कमाल आणि किमान तापमान हे सामान्यपेक्षा जास्त राहणार आहे असं हवामान खातं सांगतंय. अल निनो हे यामागचं प्रमुख कारण असल्याचं सांगितलं जातंय. बघा, म्हणजे उष्णतेच्या लाटेचे दिवस जे ह्यावेळेस वाढणार आहेत त्याच्यामागचं प्रमुख कारण अल निनो आहे. पाऊस जर का पडणार नसेल किंवा सरासरीपेक्षा कमी पाऊस पडला तरीसुद्धा अल निनो हाच त्यामागचा फॅक्टर असल्याचं सांगितलं जातं. आणि उन्हाळ्यामध्ये सुद्धा जर का उन्हाळ्याच्या झळांची तीव्रता वाढली किंवा उष्णतेची लाट जर का आली तर त्याच्यामागे सुद्धा अल निनो हेच कारण असतं. पॅसिफिक महासागरामध्ये जर का असामान्यपणे सरासरीपेक्षा जास्त तापमान तिथल्या पाण्याचं वाढलं तर अल निनोची परिस्थिती निर्माण होते आणि त्याच्यामुळे मगाशी जर सांगितलं पाऊससुद्धा कमी होतो आणि उष्णतेचा प्रभावसुद्धा वाढतो. आता हा अल निनोचा जो सर्वात वाईट टप्पा 2.5 महिने राहणार आहे, जो जूनमध्ये संपेल, त्याच्यानंतर परिस्थिती नॉर्मल होऊ शकते असा एक अंदाज आहे. दुसरं महत्त्वाचं कारण ह्या उष्णतेच्या लाटा वाढण्याचं ते म्हणजे हवामान बदल.
उष्णतेच्या लाटा जास्त काळ टिकतात आणि त्याच्यामुळे उष्णतेच्या लाटांची तीव्रता आणि कालावधीसुद्धा वाढते. आता ह्याच्या मागचं महत्त्वाचं कारण हवामान बदल आहे. आपण जे मोठ्या प्रमाणामध्ये निसर्गामध्ये हस्तक्षेप केलेला आहे त्याच्यामुळे हे सर्व घडलेलं आहे. तिसरे कारण म्हणजे विजेची वाढती मागणी आणि त्यासाठी जाळावा लागणारा कोळसा. या उन्हाळ्यामध्ये उष्णतेच्या लाटेचे दिवस जास्त असण्याची अपेक्षा असल्यानं उन्हाळ्यामध्ये देशामध्ये विजेची मागणी ही 9 ते 10% वाढण्याची शक्यता आहे. आता ही विजेची वाढलेली मागणी जर का पूर्ण करायची असेल तर अधिकचा कोळसा जाळावा लागू शकतो. आपल्या देशामध्ये जर का आपण बघितलं, पाण्यापासून विजेची निर्मिती होते, यासोबतच अणुऊर्जेपासून विजेची निर्मिती होते आणि कोळशापासून सुद्धा विजेची निर्मिती होते. सर्वाधिक वीज निर्मिती जी होते ती कोळसा जाळून होते आणि याच्यातून मोठ्या प्रमाणामध्ये प्रदूषण सुद्धा होतं. आता जर का 9 ते 10% विजेची मागणी वाढणार असेल तर त्याच्यासाठी तयारी सुद्धा करावी लागणार आहे. गेल्या वर्षी 30 मे रोजी भारतातील सर्वाधिक वीज मागणी 225 गिगावॅटच्या पलीकडे गेलेली होती, जी अंदाजापेक्षा 6 ते 6.5% जास्त होते. आता हवामान बदलामुळे सतत वाढणारी उष्णता याच्यामुळं ही विजेची मागणी मोठ्या प्रमाणामध्ये वाढते आणि जर का उष्णतेच्या लाटा यावेळेस 10 ते 11 दिवस आणि लूपमध्ये जर का तसं होणार असेल तर मात्र विजेची मागणी गेल्या वर्षीपेक्षा अधिक वाढू शकते आणि मग जास्त कोळसा जाळावा लागेल आणि अधिक उष्णता सुद्धा वाढेल. उष्णतेचे दिवस जर का बघायचे ठरवले आपण तर 2020मध्ये 42 दिवस उष्णतेच्या लाटा होत्या, 2021मध्ये फक्त 36 दिवस उष्णतेची लाट होती आणि 2024मध्ये डायरेक्ट 554. म्हणजे ज्यावेळेस लॉकडाऊन होतं, सर्व काही बंद होतं, त्यावेळेस उष्णतेच्या झळांचे दिवस हे कमी असल्याचं या आकडेवारीतून आपल्याला स्पष्टपणे दिसतंय. यावर्षी मार्चमध्ये महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक तापमानाची नोंद झालेली आहे. अकोला येथे 42 डिग्री तापमान नोंदवलं गेलं. त्याच्या पाठोपाठ प्रयागराज येथे 41.6 इतकं तापमान नोंदवलं गेलेलं होतं. IMDनुसार येणाऱ्या काळामध्ये सुद्धा असह्य या उष्णतेच्या लाटा असणार आहे, त्याच्यामुळे लूचा त्रास सुद्धा होऊ शकतो. आता ज्या राज्यांना उष्णतेच्या झळा जाणवणार आहे त्याच्यामध्ये महाराष्ट्राचा सुद्धा समावेश आहे. महाराष्ट्रासह राजस्थान, गुजरात, हरियाणा, पंजाब, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, बिहार, झारखंड, पश्चिम बंगाल, ओडिशा, छत्तीसगड, तेलंगणा, आंध्र प्रदेश, कर्नाटक आणि तमिळनाडूच्या उत्तरेकडील भागांमध्ये सामान्यपेक्षा जास्त उष्णतेची लाट असेल असा हवामान विभागाचा अंदाज आहे. आता या सर्व पार्श्वभूमीवरती केंद्रीय आरोग्य सचिव पुण्य सलिला श्रीवास्तव यांनी राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांना जे काही पत्र पाठवले आहे त्याच्यामध्ये नागरिकांच्या आरोग्यावरील उष्णतेच्या परिणामांचं निरीक्षण करण्यास त्यांनी सांगितलेलं आहे. चांगल्या पद्धतीने व्यवस्थापन करण्याच्या सुद्धा सूचना त्यांनी दिलेल्या आहेत. आता या कालावधीमध्ये रोज दुपारी 12 ते 4 पर्यंत थेट सूर्यप्रकाशाचा संपर्क यासोबतच चहा, कॉफी आणि कोल्ड्रिंक्सचं सेवन टाळावं अशा सूचनासुद्धा नागरिकांना द्याव्यात आणि यासोबतच जनजागृती मोहिमा राबवण्याचे निर्देशसुद्धा त्यांनी दिलेले आहेत. थोडक्यात काय, येणारा काळ जो आहे हा अवघड असणार आहे. प्रत्येकाने आपापली काळजी घेणं गरजेचं आहे. सरकारसुद्धा त्या पद्धतीने आपल्या सर्वांना सूचना देताना दिसतंय. आता ही माहिती जर का आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांची व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला थोडं विसरू नका. धन्यवाद.